थांबून नाही माझ्या रे, दिंडीत थांबत नसतात.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आले सर आपण?
मी नाशिक.
नाशिक?
होय.
वा वा वा.
जिल्हा नाशिक.
दिंडीमध्ये चालता का?
हो, दिंडीमध्ये चालतो आम्ही 7 वर्षापासून दिंडीमध्ये.
वा वा. काय पदभार स्वीकारतात आपण आता?
मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे.
वा वा वा. खूप चांगला आहे. काय वाटतात, आमचे वारकरी पायी चालतात आळंदी ते पंढरपूर?
वारकरी आणि दिंडी हा विषय असा आहे की हा सोहळा असा आहे तर याला कोणाला आमंत्रण द्यायची गरज पडत नाही.
नाही.
पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, वारकरी ज्यावेळेला चालता त्यावेळेला पांडुरंगाला जेवढा आनंद होतो तेवढा कोणालाच होत नाही. आणि आज प्रत्येक जो वारकरी चालला आहे हा प्रत्येक जण पांडुरंग आहे अशी भावना आहे प्रत्येकाच्या याच्यावर.
आहेच ना.
त्याच्यामुळे हा जो एक एक महिना वारकरी चालतोय तो थकत नाही, तो आजारी पडत नाही, त्याला अन्न पाणी वेळेवर मिळतं. अशा पद्धतीने हा वारकरी चालतोय. आणि ही सगळी पांडुरंगाची कृपा आहे.
पण आमचं वारकऱ्याचं एक मनोगत आहे सर, तुम्ही शासनापर्यंत पोहोच करा आमचे शब्द.
सांगा ना.
की वारकऱ्याला सुविधा पाहिजे, निवारा आणि आरोग्य व अन्नधान्य. वारकऱ्याला तीनच गोष्टीची आवश्यकता आहे, अन्न, वस्त्र व निवारा. तर वस्त्राची आवश्यकता नाही, वारकऱ्याला वस्त्र आहे, पण निवारा आणि अन्नधान्य हे अन्नदात्याकडून मागून घ्यावं लागतं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो का राज्य सरकारने वारकऱ्यांसाठी 380 कोटी रुपयाची औषधं खरेदी केलेली आहे. प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान घोषित केलेलं आहे आणि ही रक्कम प्रत्येक दिंडी जो चालक आहे त्याच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. अशा पद्धतीने शासन काम करत आहे.
धन्यवाद सर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही वेळेतली वेळ देऊन दिंडीमध्ये चालता आणि आमच्या वारकऱ्याच्या समस्या सुद्धा जाणून घेऊन शासनापर्यंत पोहोच करता, याबद्दल धन्यवाद. मी थांबतो.
जय हरी माऊली.
जय हरी.